नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये मी बोलणार आहे व्हेरिकोज व्हेन्सबद्दल. व्हेरिकोज व्हेन्सचा प्रॉब्लेम हा महिलांमध्ये अधिक कॉमन आहे आणि बऱ्याच वेळा त्यांना कळत नाही की ह्याची काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी बोलणार आहे की व्हेरिकोज व्हेन्स होण्याची काय काय कारणं आहेत आणि तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्सचा प्रॉब्लेम नॅचरली कमी करायचा असेल तर तुम्ही काय काय केलं पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे. मी पीच ट्री क्लिनिक पुणेचे फाउंडर आहे. सो बघा, व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे एक्झॅक्टली काय, तर तुम्ही बघत असाल की पायामध्ये ज्या काही रक्तवाहिन्या आहेत त्या अगदी प्रॉमिनंट अशा दिसायला लागतात. तर एक्झॅक्टली काय होतं, पायातलं जे सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे रक्त जे आहे ते एका ठिकाणी साचून जातं किंवा एका ठिकाणी जमा व्हायला लागतं आणि रक्तवाहिन्यांमध्ये जेव्हा रक्त जमा होतं तेव्हा त्यामध्ये सूज येते आणि अगदी ते स्किनवर त्या रक्तवाहिन्या दिसायला लागतात. ह्यालाच व्हेरिकोज व्हेन्स असं म्हणतात. सो व्हेरिकोज व्हेन्स होण्यामागची जी कारणं आहेत त्यामध्ये पहिलं जे कारण आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. तुमच्या शरीरामध्ये जेव्हा पण हॉर्मोनल चेंजेस होतात तेव्हा शरीरामध्ये ब्लड फ्लो, स्पेशली पायांमधला जो ब्लड फ्लो आहे तो अफेक्ट होऊ शकतो आणि तुम्हाला व्हेरिकोज व्हेन्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यानंतर दुसरं जे कारण आहे ते म्हणजे जेनेटिक्स. तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास असेल तर तुम्हालाही हा त्रास होण्याचे चान्सेस वाढून जातात. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ते म्हणजे प्रोलॉंग सेटिंग, म्हणजे एका जागी जर तुम्ही खूप वेळ बसत असाल किंवा एका जागी खूप जास्त वेळ उभं राहत असाल तर त्यामुळे सुद्धा व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो, कारण जास्त वेळ बसल्यामुळे किंवा उभं राहिल्यामुळे शरीराचं जे सर्क्युलेशन आहे ते अफेक्ट होतं. त्यानंतर पुढचं कारण आहे ओबेसिटी, म्हणजे लठ्ठपणा. तुमचं वजन जास्त असेल, बॉडी फॅट पर्सेंटेज जास्त असेल तर ओव्हरऑल शरीरातलं जे सर्क्युलेशन आहे ते अफेक्ट होतं आणि पायामधलं सुद्धा सर्क्युलेशन अफेक्ट होतं आणि व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं कारण आहे एजिंग. जसं जसं वय होतं तसं शरीरातल्या ज्या वेन्स आहेत त्यांचं कार्यही कमी होतं, शरीरामधला रक्तप्रवाह जो आहे तो सुद्धा अफेक्ट होतो आणि मग व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास होऊ शकतो. तर व्हेरिकोज व्हेन्सचा जेव्हा त्रास होतो तेव्हा पायामध्ये प्रचंड प्रमाणात दुखू शकतं, मसल्समध्ये क्रॅम्प्स येतात, पायामध्ये गोळे येऊ शकतात आणि जास्त वेळ उभं राहिल्यावर हे पेन हळूहळू वाढू शकतं. तर काही काही महिलांमध्ये व्हेरिकोज व्हेन्समुळे पायामध्ये इन्फेक्शन होण्याचे चान्सेसही वाढून जातात, पायामध्ये सूज येते. सो जेव्हा रक्तप्रवाह व्यवस्थित होत नाही तेव्हा काय होतं, जे दूषित रक्त आहे ते पायामध्ये बराच वेळ साठून राहतं आणि म्हणूनच इन्फेक्शन होण्याचे चान्सेसही वाढून जातात. जेव्हा बघा शरीरामध्ये सर्क्युलेशन व्यवस्थित होत असतं तेव्हा हृदयाकडे अशुद्ध रक्त जातं आणि हृदय ते शुद्ध करून बाकी बॉडीमध्ये पाठवत असतं. पण जेव्हा एकाच ठिकाणी रक्त हे थांबून जातं तेव्हा तो रक्ताचा कलरही चेंज होतो आणि जसं मी सांगितलं की तिथे इन्फेक्शन होण्याचे किंवा सूज येण्याचे चान्सेसही वाढून जातात. तर आता हे व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर मी काही अशा गोष्टी सांगणार आहे, त्या जर तुम्ही रेग्युलरली फॉलो केल्या तर नक्की तुमचा व्हेरिकोज व्हेन्सचा त्रास कमी होऊन जाईल. तर सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे इप्सम सॉल्ट यूज करणं. तो इप्सम सॉल्ट म्हणजे एक प्रकारचं मीठ आहे जे पेनसाठी किंवा शरीरातल्या ज्या नसा आहेत त्यांना रिलॅक्स करण्यासाठी वापरलं जातं. तर हे इप्सम सॉल्ट कसं वापरायचं, तर तुम्ही गरम पाण्यामध्ये काही चमचे इप्सम सॉल्ट टाकू शकता आणि तुमचे पाय ह्या पाण्यामध्ये थोडा वेळ बुडवून ठेवायचे आहेत. तर ह्यामुळे काय होतं, इप्सम सॉल्टमध्ये जसं मॅग्नेशियम असतं आणि मॅग्नेशियम जे आहे ते मसल्सला रिलॅक्स करण्यासाठी आणि ब्लड फ्लो इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करत असतं. त्यामुळे रेग्युलरली तुम्ही इप्सम सॉल्ट टाकलेलं जे पाणी आहे त्यामध्ये तुमचे पाय बुडवून 15 ते 20 मिनिटं ठेवू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे व्हिटॅमिन C युक्त फूड जे आहेत ते अधिक प्रमाणात घेणं. सो व्हिटॅमिन C काय करतं, जे आपले ब्लड वेसल वॉल्स आहेत म्हणजे रक्तवाहिन्यांच्या ज्या भिंती आहेत त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच जे काही सिट्रस फ्रूट्स आहेत किंवा लेमन म्हणजे लिंबू आहे, शिमला मिरची, पेरू, पपया असे फ्रूट्स तुम्ही रेग्युलरली घ्या, जेणेकरून ज्या रक्तवाहिन्यांच्या वॉल्स आहेत त्या स्ट्रॉंग होतील आणि व्हेरिकोज वेन्सचा त्रास आहे तो कमी होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेणं. So magnesium overall blood circulation व्यवस्थित चालण्यासाठी, त्यानंतर जे मसल्स आहेत त्यांना रिलॅक्स करण्यासाठी, ज्या ब्लड वेसल्स वॉल्स आहेत त्यांना रिलॅक्स करण्यासाठी खूप फायदेदायक असतं. सो जर तुम्हाला व्हेरिकोज वेन्सचा त्रास खूप क्रॉनिक असेल तर तुम्ही रेग्युलरली मॅग्नेशियमचे सप्लिमेंट्स घेतले पाहिजेत. स्पेशली मॅग्नेशियम बायग्लायसिनेट हे सप्लिमेंट आहे ते आपल्या मसल्ससाठी, नसांसाठी खूपच उपयोगी आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे ही एक एक्सरसाइज आहे, ती तुम्ही दररोज करा आणि ते म्हणजे लेग अप the wall, म्हणजे पाय जे आहे ते वर करून भिंतीला असे लावू शकता, जसं तुम्हाला इमेजमध्ये दिसत आहे अशा प्रकारे तुम्ही तुमचे पाय ठेवले पाहिजेत. आणि ही जी एक्सरसाइज आहे ती रोज तुम्हाला 5 ते 10 मिनिटं करायची आहे. त्यामुळे काय होतं, जे साचलेलं रक्त आहे ते परत हृदयाकडे येण्यासाठी मदत होते आणि सर्क्युलेशन सुद्धा व्यवस्थित होण्यासाठी मदत होते. सो दिवसभरातून तुम्ही हे 5 ते 10 मिनिटं दिवसातून 2 वेळा सुद्धा करू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे रेग्युलर कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज करणं. तुम्ही योगा, स्ट्रेचिंग एक्सरसाइजेस किंवा जॉगिंग, वॉकिंग ह्या सगळं करू शकता. जेव्हा पण आपण एक्सरसाइज करतो तेव्हा हार्ट जे आहे म्हणजे आपलं हृदय आहे ते ब्लड पंप व्यवस्थित करतं आणि जेव्हा ब्लड व्यवस्थित पंप करतं तेव्हा अगदी डोक्यापासून आपल्या पायापर्यंत जे काही रक्तप्रवाह आहे तो व्यवस्थित होतो, ब्लड फ्लो इम्प्रूव्ह होतो. म्हणूनच कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज करणं खूपच महत्त्वाचं आहे, स्पेशली जर तुम्हाला व्हेरिकोज वेन्सचा त्रास असेल तर. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे एका जागी अधिक वेळ बसणं आणि उभं राहणं हे तुम्ही अवॉइड केलं पाहिजे, कारण एका जागी अधिक वेळ बसल्यामुळे किंवा उभं राहिल्यामुळेच जे काही ब्लड फ्लो आहे तो अफेक्ट होतो आणि व्हेरिकोज वेन्सचा सुद्धा त्रास त्यामुळेच होत असतो. म्हणूनच या गोष्टी तुम्ही अवॉइड केल्या पाहिजेत. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे तुम्ही स्टॉकिंग्स वापरू शकता. सो बरेच डॉक्टर्स जे आहेत ते व्हेरिकोज वेन्ससाठी स्टॉकिंग्स ॲडवाईस करत असतात. तर स्टॉकिंग्समुळे वेन्सला एक सपोर्ट मिळतो, त्यामुळे रक्तप्रवाह सुद्धा इम्प्रूव्ह होतो आणि जे पायामध्ये होणारं पेन आहे ते सुद्धा कमी होऊ शकतं. सो जेव्हा तुम्हाला जास्त वेळ बसायचं असेल किंवा उभं राहायचं असेल त्यावेळेला तुम्ही ह्या स्टॉकिंग्स वापरू शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे खराब कार्बोहायड्रेट, स्पेशली शुगर आहे, रिफाईंड कार्बोहायड्रेट्स आहेत किंवा मैद्याचे पदार्थ आहेत, ते खाणं तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. आणि त्यासोबतच एक्सेस सॉल्ट, जे काही पॅकेटमध्ये काही फूड्स येतात त्यामध्ये सॉल्टचं प्रमाण जास्त असतं, तर अशा सगळ्या गोष्टी तुम्ही अवॉइड करायला पाहिजेत. कारण जेव्हा तुम्ही शुगर जास्त घेता किंवा प्रोसेस फूड्स आहेत ते जास्त घेता, एक्सेस सॉल्ट घेता, तेव्हा फ्लुइड रिटेन्शन होतं, म्हणजे शरीरामध्ये सूज येते आणि रक्तप्रवाह, ब्लड फ्लो जो आहे तो कमी होतो. म्हणून असे पदार्थ घेणं तुम्ही अवॉइड केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही अशा गोष्टी अवॉइड करता तेव्हा शरीरातली सूज कमी होते, इन्फ्लेमेशन कमी होतं, इव्हन शरीरातलं पेनसुद्धा कमी होतं. त्यानंतर लास्ट आहे ते म्हणजे homeopathic medicines. Homeopathic medicines varicose वेन्सचा त्रास मुळापासून ठीक करण्यासाठी खूप उपयोगी आहेत. तर तुम्हाला सुद्धा जर क्रॉनिक त्रास असेल व्हेरिकोज वेन्सचा आणि तुम्ही खूप ट्रीटमेंट्स घेऊनही त्याचा फायदा होत नसेल तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ह्या संदर्भात आमच्या क्लिनिकमध्ये कन्सल्ट करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या.